हाय फ्रेंड्स, आपण क्लासचा पहिला दिवस कसा सुरुवात करायचा ते पाहणार आहोत. ते मी दाखवतेय तुम्हाला. तर ज्यावेळेस तुला मशीन चालवता येत नाहीये या साईडला, तर तुला मशीनही चालवता येत नाही आणि कुठल्याच ब्लाऊजचं काही पॅटर्नही माहित नाही. ही जी मशीन आहे ही सिंगल पार्टची मशीन आहे. बाहेर मार्केटमध्ये ह्याला हाफ सेटलची ही मशीन म्हणतात. काय हाफ सेटलची मशीन. आता ही दोरी पूर्णपणे आधी लावून घ्यायची. दोरी लावताना गतीवर लावायची. लागली?
हो.
जर तू गतीवर नाही लावली, अशीच लावली तर लागत नाही.
हो.
तर इथे आहे हा, गोल चक्रात ती लागली जाते.
बरोबर गोल चक्रात लावायची ना?
ओके, तर इथे आपले जे आहे हा, बंद केलंय.
दूध वास येते.
तर इथे आपली मशीन चालू करायची आपल्याला. पण मशीन चालू करायच्या आधी तर हे बघ, ही बॉबिन आहे. याला होलही असतात. आता होलवाली बॉबिन येत नाही. याला एक तर डबी म्हणतात किंवा केस म्हणतात. ओके, सिंगल पार्टची वेगळी असते, डबल पार्टची वेगळी असते, हाय स्पीडची वेगळी असते. तर ह्याचे हे जे आहेत मशीनचे सेटिंग तेही मी तुला दाखवती. आता ते ववायचे कसे, ते ववायच्या आधी तुला मशीन चालवायची शिकायची. जर मशीन चालवायची शिकली तर बाकीचं येतं. आता ज्या वेळेस मशीन तू चालू करणार आहे तर मशीन चालू करताना हे बघ, हे जे आहे हे चाक थोडस पाय, खालचा पाय असा करत हलक्या हाताने पुढे मारायचे. हे चाक हलक्या हाताने पुढे ओढायचे. ओके, असं तुला जोपर्यंत असं वाटतंय की माझं उलट फिरतंय तोपर्यंत तू चालवायचं. रिकामच चालव. उलट फिरलं तर मला उलट फिरलं बेटा, उलट फिरलं. हा, आता ज्यावेळेस तू पाय मारणार आहेस, इकडे बघ, ही जे चाक आहे हे चाक पुढे घेतलं तर हा पाय टाचाचा मागे आला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपोआप ग्रोथ होते.
हो.
हे बघ, हे चाकाचं पाय आहे, ते मागे मारलास तर सुरुवात होते. हे बघ, उलट फिरते, उलट नाही फिरता कामा. पहिल्या वेळेस जेव्हा मशीन शिकायला मुली येतात, लेडीज येतात, त्यावेळेस कंटिन्यू ऐक एक मिनिट, परत उठ. तर ज्यावेळेस तू मशीनवर बसती एकदम रिलॅक्स बसायचं, ताण घ्यायचा नाही. हे बघ, हे मशीन पूर्ण चाक इथं फिरवलंस तर पाय मागे मारायचा आहे. पाय मागे मारलं की आपोआप ग्रोथ येते. जर तू पाय मागे पुढे मारलास चुकून इकडे फिरवून तर पुढे जात चाक.
चालेल.
ठीक आहे, एकदम रिलॅक्स बसायचा, जबरदस्तीने कुठलाच पाय मारायचा नाही. पुढं घे, खुर्ची, खुर्ची पुढं घे, बस.
ओके. हा, असं पायाला वजन पडलं नाही पाहिजे, एकदम हलक्या हाताने रिलॅक्स मारायचा.
हो.
ओके, खाली बघायला शिकू नको, वरच बघ, कारण ब्लाऊज आपल्याला खाली शिवायचा नाही परत.
आता बरोबर.
हा,
ठीक आहे.
टाकण्याची पण पद्धत अहो प्रत्येकाची वेगवेगळी असते.
फिक्स माप आहेत माझे. सावकाश. हा, पडू दे पडू दे.
मेन प्रॉब्लेम कधी कधी कसा होतो, इथं गळ्यात होतो, शोल्डर ढिला पडतो, शोल्डर होतो, असं म्हणजे.
इथं टाकून ठेवायचं म्हणजे पडत नाही.
शाळेत होते ना, म्हणजे नववी दहावीला, तेव्हा ते आमचे ते क्लास झाले. त्याच्यानंतर मग म्हणजे मी परत काय क्लास नाही लावला ना काय शिकवलं तेच माझ्या डोक्यात आहे.
आता हे जे तू चालवतीयस तर कधीही चालवताना चाकाकडे बघायचं नाही ना पायाकडे बघायचं नाही, आपल्याला कुठं शिवायचंय तिथे बघायचं.
हो.
आता हे तुला चालवता येतंय.
हा.
ओके, आता तू रजिस्टर वगैरे आणलंयस एखादं?
हा, हाय.
आणलंय ना, त्याचा बरोबर मधलं पेज काढून घे.
वगैरे पण माझे तेच आहे घरात.
बर.
कागद काढ. आता आपण हा मधला कागद कापून घेतलाय, बरोबर? हा ओपन केला तर मोठा होतो.
हो.
ठीक आहे. तर अशा वेळेस हे बघा, आता ही 1-1 सेंटीमीटरची टोटली टिप आहे, आहे का?
हो.
तुम्हाला सरळ टिपा कशा मारायच्या कागदावर कळतात.
हो.
आता ही जी लाईन आहे तुम्ही दाखवते तुला, एक मिनिट उठ.
हा.
हे बघ, सुरुवात उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे करायची कधीही, सवय लागण्यासाठी.
बर.
हवं तर हे खाली ठेव. आता ही तुझं आपलं पेपर आहे, हे बघ बरोबर मी टिप्पावर शिलाई मारते. पेपर ओढायचा नाही कारण पेपर फाटला जातो.
हो.
बघ आहे का टेपवर शिलाई बरोबर?
हो.
ही जर शिलाई तू मारायला शिकली तर तुला कुठलीच अडचण येणार नाही ब्लाऊज शिवायला. ठीक आहे. तर सरळ शिलाई हळू मार, सावकाश मार, पण परफेक्ट सरळच मारायचा.
गळा बघितला, गळा मोठा नको.
टिप कुठं चालली? पेपरला फक्त मागे एक हात अलगद लावायचा, पुढे अलगद लावायचा. हा, तसा एक लावला तरी चालतो. ठीक आहे. ही जर टिप तू परफेक्ट मारली तर तुला कुठलीही फिनिशिंग बघायची गरज लागत नाही.
नाही.
पण सरळ टिप महत्वाची. बरेच जण म्हणतात की गोलाकार आकाराला गोलाकार आकार द्यायचा, पण सरळ टिप इथून पुढे बघ किती परफेक्शन आहे त्या टिपाला इथपर्यंत.
चुकले. हो.
सेम असं परफेक्शन पाहिजे मला.
बर.
जर तू अशा टिपा मारल्या तर फिनिशिंग बघायची गरज नाही.
नाही.
जर वाकडा तिकडा टिपा मारल्या तर काय उपयोग नाही फिनिशिंगचा मग.
बर.
ओके,
अजून ट्राय करू का? प्रिन्सेस कसं काय?
ज्या दिवशी मुली क्लासला येतात त्या दिवशी त्यांना काहीही येत नसेल तरी चालेल. जर त्यांना मशीन चालवायला येत असेल तर त्यांना सरळ पहिल्या टिपा शिकवायच्या, त्याच्यानंतर बाकीचं.